नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
चौदा नोव्हेंबर रोजी सांगली शहरात मतदारसंघातील खोकीधारकांचे जागेवरच पुनर्वसन केले जाईल. जिथे मूळच्या ठिकाणी पुरेशी जागा उपलब्ध नसेल तिथे मात्र त्यांना सोयीच्या ठिकाणी जागा दिली जाईल, अशी ग्वाही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली. गणेश मार्केटमध्ये गाळेधारक तसेच शहरातील खोकीधारक यांच्या बैठकीत ते बोलत असताना अध्यक्षस्थानी भाजप किसान मा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार होते. बैठकीला मोठ्या संख्येने गाळेधारक तसेच खोकीधारक उपस्थित राहिले. आमदार गाडगीळ म्हणाले, गाळेधारक आणि खोकीधारक यांचे प्रश्न सोडविण्यासाठी यापुढे आपण एक पद्धतच ठरवून घेऊ. खोकीधारकांचा पुनर्वसनाचा जो विषय आहे तो महापालिका तसेच जिल्हा प्रशासन आणि राज्य शासन यांच्याशी चर्चा करून आपण मार्गी लावू. ते म्हणाले, गाळेधारक, खोकीधारक यांच्या भाड्याचा, घरपट्टीचा तसेच अन्य करांचा विषय अन्य करांचा विषयसुद्धा महापालिकेत तातडीने बैठक घेऊन मार्गी लावूयात. सुरुवातीला महापालिकेतील बैठक हा विषय चर्चेला घेऊन त्यानंतर राज्य शासनाकडे जाऊन याबाबतचा अंतिम निर्णय घेऊ. दुकानगाळे धारकांच्या मालकीचे करण्याबाबतचा विषयसुद्धा तातडीने मार्गी लावला जाईल. भाडे, घरपट्टी अथवा कोणताही कर हा अवाजवी असणार नाही यासाठी आपण निश्चित प्रयत्न करू. भाडे किंवा घरपट्टीच्या थकबाकीबद्दल सुद्धा महापालिकेत तातडीने बैठक घेऊ. पृथ्वीराज पवार म्हणाले, सुधीरदादांनी सांगली मतदारसंघासाठी चार हजार कोटी रुपये आणले आहेत. त्यामुळे खोकीधारकांच्यासाठी ते निश्चितच शासनाकडून मोठ्या प्रमाणावर निधी मिळवू शकतील. सांगली शहरात योग्य जागा बघून त्या त्या ठिकाणी गाळ गाळेधारकांच्यासाठी, खोकीधारकांच्यासाठी कॉम्प्लेक्स उभे करावेत अशी मागणी केली गेली. दादा शासनाकडून निधी आणू शकतील. गाळेधारक आणि खोकेधारक संघटनेचे अध्यक्ष गणेश कोडते यांनी बैठकीचे सूत्रसंचालन केले. माजी आमदार संभाजी पवार यांनी गाळेधारक तसेच खोकेधारकांना नेहमीच पाठबळ दिले. त्याचप्रमाणे आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि पृथ्वीराज पवार हे सुद्धा आमच्या पाठीशी सतत उभे असतात. महापालिकेकडून अवाजवी घरपट्टी आणि भाडे आकारले जात आहे ते कमी करून मिळावे अशी मागणी केली गेली. यापूर्वीची थकबाकी सुद्धा रद्द व्हावी अशी यांची मागणी आहे. खोकेधारकांच्यासाठी राज्य शासनाने महामंडळ स्थापन करावी अशी सुद्धा मागणी केली गेली. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष संजय शिंदे, अल्ताफ शेख, विनायक साळसकर, गणेश कांबळे, सतीश पवार आदी उपस्थित होते. LOKSANDESH NEWS report.